वरवट बकाल संग्रामपूर रोडवर चार दिवसापूर्वी रेती टिप्पर अर्थात ट्रॅक्टर आणि एका केळीने भरलेल्या ट्रकचा अपघात झाला. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला. या अनुषंगानं माहिती घेण्यासाठी म्हणून आज पत्रकारांचा एक चमू संग्रामपूर तहसीलदार यांच्याकडे माहिती घेण्यासाठी गेले असता या कार्यालयामध्ये तहसीलदार नसल्याचं सांगितलं गेलं. या बाबतीत निवासी नायब तहसीलदार यांना विचारणा केली असता त्यांनीसुद्धा साहेब कुठं गेले हे माहीत नसल्याचं सांगितलं. यावर अनेकांनी साहेबांना फोन लावा, विचारा, विचारपूस करा वगैरे बाबतीचा आग्रह धरला, तरी पण त्यांनी स्वतः फोन लावला नाही. पत्रकारांचे फोन घेण्यासुद्धा तहसीलदार पाटील यांनी त्यावेळेस नकार दिलेला होता. त्यामुळे खुद्द निवासी तहसीलदार यांच्यामार्फतच तहसीलदाराशी बोलावं असा आग्रह यावेळेस धरला. त्यावेळेस नायब तहसीलदार वसावे काय बोलले?
हां सर, ते पत्रकार वगैरे आले होते तर त्यासाठी फोन केला. हा, कोण कोण आहे पत्रकार मला सांगा बरं नाव
I
उत्तम Wankhede, Udaybhan
ते.
B seven Uttam
Dandge,
हां.
Wankhede, Uttam Wankhede, Pralhad Datar, Ranjit Singh, Dayal Singh, Udaybhan Dandge.
Dayal Shaikh, Ravi Siraskar, Udaybhan Dandge, सात आठ जण आहेत.
हो. हो, चालतं. हो हो. साहेब बाहेर आहे.
बाहेर म्हणजे कुठं?
ते ना बाहेर म्हणजे आता ते बाहेर का कसंच काय करायचं?
आता तेवढं मला नाही बोलले, ते बाहेर गेले.
दरवा दौरा कोणता आहे बाहेरचा?
ते सांगतील. हां सर, ते तहसीलदार सर मला फोन केला पण कुठे आहे ते मला माहीत नाही. यांनी सांगितलं मीटिंग आहे असं यांनी. हे सरळ सांग.
नाही नाही, माझ्या माझ्याकडे नाही सध्या.
हां, हे हां, कुठेतरी
असतील ना फोन?
Sir
असतील तेच बोललो मी. हे सरळ सांगून राहिले मीटिंग आहे असं.
sir sir
नाही नाही, माझ्याकडे कोणी सांगितलं?
हो. हां, नाही सर, मी तसं बोललोच नाही.
sir sir Uttam Wankhede बोलतो I B seven news चॅनलमधून.
हा, बोला.
अं, मला हे म्हणायचं आहे की हे जे लोक आहेत ना, हे मिटिंगच्या नावानं कुठं जातात, काय जातात?
अहो, ते स्वतंत्र अधिकारी आहेत तालुक्याचे. त्यांच्या आता कुठे स्पॉटला गेले असतील, दौऱ्यावर गेले असतील, कोणत्या कारवाईसाठी गेले असतील.
हं.
आता प्रत्येक गोष्ट सांगून थोडी असते.
बरं.
विविध माध्यमांचे प्रतिनिधी संग्रामपूर तहसीलदार यांना वरवट बकाल येथील रेती प्रकरणाबाबतीत भेटायला आलेले आहेत. नायब तहसीलदार वसावे बाजूला बसलेले आहेत. त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितले की मला माहीत नाही. त्यांनी एक फोन लावला तर त्यांना सांगितलं गेलं तहसीलदार प्रशांत पाटलांकडून की मी बाहेर आहे. लागली दुसऱ्या एखाद्या आमच्या पत्रकारांनी उपअधिकारी काळे यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे कुठलीही मिटिंग नाही. म्हणजे आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं संग्रामपूर तहसीलदार हे या जागेवर नाही, खुर्चीत नाही आणि कुठं आहे हे सुद्धा खोटं आणि बनावट सांगलं जाते. त्यामुळे निश्चितच या अधिकाऱ्याच्या आजच्या दिवसाच्या कामकाजाची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटते.